नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये गुंठेवारी संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयामध्ये कोणकोणत्या गोष्टींची माहितीही घेण्यात आली आणि तुकडे जोड तुकडे बंदी कायदा 1947 या कायद्यामध्ये महत्त्वाची सुधारणा करण्याबाबत देखील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयाचा कशा स्वरूपामध्ये लोकांना फायदा हा मिळू शकतो या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की गुंठेवारी आणि तुकडेबंदी या कायद्यानुसार बऱ्याच लोकांना प्लॉट विकताना आणि प्लॉट घेणाऱ्या लोकांना देखील फार मोठा त्रास किंवा मानसिक उपद्रव सहन करावा लागत होता. कारण लहान तुकड्यांची खरेदी जर झाली तर त्याची नोंद महसूल दप्तरी महसूल अधिकाऱ्यांमार्फत केली जात नव्हती. कारण तुकडेबंदी कायद्याची हरकत म्हणजे तुकडेबंदी तुकडेजोड कायदा एकत्रीकरण कायदा 1947 यामध्ये प्रमाणभूत क्षेत्र हे नमूद करण्यात आली आहेत आणि त्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी किंवा जास्त जर क्षेत्रे ही खरेदी केली गेली असतील तर अशा क्षेत्रांची नोंद ही महसूल दप्तरी घेतली जात नव्हती. परंतु 2021मध्ये त्याच्यामध्ये एक अट अशी आली की जर त्या क्षेत्राला लेआउट असेल किंवा NA झाला असेल तर अशा प्रकरणामध्ये तुम्हाला त्याची परवानगी घेण्याची गरज नाही आणि त्या स्वरूपाची नोंद ही तुम्हाला करता येत होती. म्हणजे महसूल अधिकाऱ्यांना त्याची कोणतीही कायदेशीर अडचण ही निर्माण होत नव्हती. त्यानंतर शासनाला असं वाटलं की आता हा निर्णय लोकांच्या जिव्हारी येतोय आणि याचा खूप त्रास होतोय, त्यामुळे शासनाने त्याचं प्रशमन शुल्क हे 25% केलं आणि 25% केल्यानंतर देखील त्यामध्ये कोणताही बदल किंवा लोकांचा जो काही प्रतिसाद होता तो प्रतिसाद हा येत नव्हता. म्हणजे आज रोजी शासनाच्या आकडेवारीनुसार 49 लाख एवढी प्रकरणं हे तुकडेबंदी कायद्याअंतर्गत प्रलंबित आहेत. म्हणजे एवढ्या तुकड्यांची खरेदी विक्रीची व्यवहार हे आज रोजी रखडलेले आहेत किंवा प्रलंबित आहेत. त्या अनुषंगाने विचार करून राज्य मंत्रिमंडळ निर्णयाने काल मंत्रिमंडळात असा निर्णय घेण्यात आला की ज्या जमिनींचे क्षेत्र महानगरपालिका, नगरपंचायती किंवा नगर परिषद यांच्या हद्दीमध्ये असतील किंवा महाराष्ट्र नगररचना प्रादेशिक महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 याच्या अंतर्गत जे काही क्षेत्रे असतील तर त्या क्षेत्रांना देखील तुकडेबंदीची कोणतीही अट किंवा त्याचे निर्बंध हे लागू होणार नाही. याच्याने काय होईल की तुम्हाला एक गुंठ्यापर्यंतची खरेदी देखील कायद्यानेही करून घेता येईल आणि त्याची नोंद देखील महसूल अधिकाऱ्यांना करणं बंधनकारक होईल. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा की असा निर्णय मंजूर झाल्यानंतर आणि त्या स्वरूपात कायद्यामध्ये जर सुधारणा झाली तर त्याचा फायदा असा होऊ शकतो की लहान तुकड्यांची देखील खरेदी विक्री करण्यासाठी कोणत्याही प्रकारे कायद्याने अडचण येणार नाही आणि त्याचं खरेदी खत हे नोंदणीकृत असल्यामुळे त्या जमिनीला लोन देण्यासाठी किंवा तिला मॉर्गेज करण्यासाठी देखील लोकांचा फायदा होईल किंवा लोन देखील त्या जमिनींना मिळू शकतं. त्यानंतर यामध्ये मालकी हक्क देखील त्या लोकांना मिळणार आहे की ज्या लोकांनी तुकड्यांमध्ये जमीन खरेदी केली असेल आणि त्या लोकांचे व्यवहार जर या कायद्याअंतर्गत ठप्प झाले होते किंवा थांबले होते, रोखले गेले होते, तर या निर्णयामुळे त्या लोकांचे व्यवहार आता सुरळीत होण्यास मदत होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती घेत आहोत ती माहिती ही मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार घेत आहोत. म्हणजे कायद्यामध्ये त्या स्वरूपाची अजूनपर्यंत सुधारणा ही झालेली नाहीये. म्हणजे त्या स्वरूपाची सुधारणा करायची असा विचार मंत्रिमंडळामध्ये सुरू आहे. म्हणजे काल तो घेण्यात आला, त्या निर्णयामध्ये तसं सांगण्यात आलं की या स्वरूपाची सुधारणा करण्याचा ते बेतात आहेत. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी लगेच केव्हा होऊ शकते याबाबत अजून स्पष्टता नाहीये. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगणं आहे की जर तुमचे प्रकरण हे पेंडिंग असतील तर त्याचा फायदा एवढाच आहे की तुम्हाला कोणतंही प्रशमन शुल्क किंवा गुंठेवारी नियमित करून घेण्यासाठी किंवा तुकडेबंदीचा व्यवहार रेग्युलराईज करून घेण्यासाठी आता कोणत्याही प्रकारचं प्रशमन शुल्क नजराणा हा शासनाला देण्याची गरज नाहीये. तुमचे प्रकरण जर पेंडिंग असतील तर त्या पेंडिंग प्रकरणांना या मंत्रिमंडळाचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला कोणताही खर्च न करता तुमचे नावं आता महसूल दप्तरी दाखल करून घेता येतील आणि तो व्यवहार हा कायद्याने नियमाकुल करून घेता येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकडेबंदी संदर्भात महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळ बैठकीत जो काही निर्णय घेतला त्या संदर्भातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक गुंठेवारी संदर्भात, तुकडेबंदी संदर्भात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. तुम्हाला जर काही प्रकरणं तयार करायचे असतील तर ते देखील आपण तुमच्या विनंतीनुसार तयार करून देऊ शकतो. धन्यवाद.